सर्वांना जय एकविरा. तर आज आपण बनवणार आहोत श्रीखंड पुरी. तर इथे मी आंब्याचं श्रीखंड आणि फणसाचं श्रीखंड बनवलं आहे आणि त्याच्यासोबत पुरी. तर इथे आता मी 1 किलो दही घेतलेला आहे, त्याला कपड्यात बांधून त्याच्यावर वजन म्हणून खलबत्ता ठेवला आहे. तर 2 ते 3 तासासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आणि इथे मी पिठी साखर बनवून घेतलेली आहे. जेवढं तुम्हाला गोड हवे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. 2-3 तासानंतर मी इथे आता दही बघते तर पूर्ण भरून होता जाली, पण आता त्यातने एवढं पाणी निघालं आहे की तो एकदम असा छोटासा गोला तयार झालेला आहे. तर ह्या गोल्याला मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. तर तुम्ही बघू शकता असा मस्त पनीर तयार झालेला आहे याचा. तुम्हाला मी काढून दाखवते. जेवढा टाईम तुम्ही ठेवाल तेवढा श्रीखंड चांगला बनेल. इथे मी काढून घेतलेला आहे आणि याला आता मस्त हाताने मिक्स करून असा सॉफ्ट बनवून घेते. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, मस्त असा क्रीमी झालेला आहे. अशा प्रकारे जर तुम्ही अजून 4-5 घंटे ठेवाल तर अजून चांगला टेक्स्चर येईल. जर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही ठेवू शकता. त्यात मी पिठी साखर टाकते पूर्ण, कारण की दही तर 1 किलो होता, त्या हिशोबात मी तेवढं दही आहे त्या हिशोबात साखर घातली आहे. मिक्स करून घेते छान. साखर टाकल्याने आता कलर चेंज होणार आहे, हाफ व्हाईट दिसेल तुम्हाला आता. असं चांगला मिक्स करून घ्यायचा आहे मस्त. बघू शकता तुम्ही, एक पण अशी गुठ्ठी वगैरे काही झालेली नाही आहे, गुठली अशी झालेली नाही आहे आणि थोडासा पण असा आंबट चिंबट वगैरे काही लागणार नाही. बघू शकता, तुम्हाला असं वाटत असेल एकदम पातळ झालं आहे, पण जर तुम्ही फेटत असाल तेव्हा तुम्हाला असं पातळच वाटेल. पण याला आपण टेबल करण्यासाठी थोडं फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर आता इथे मी ह्याला 2 भागात करून घेते, थोडंसं दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते. आपण 2 फ्लेवरमध्येच बनवणार आहोत म्हणून. श्रीखंड इथे रेडी आहे, फक्त आता यात फ्लेवर टाकायचा बाकी आहे. तर इथे मी असं काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता अगोदर आपण बनवतोय आंब्याचा. तर इथे मी आंबा कट करून त्याला मिक्सरमध्ये वाटून घेते मस्त. अशा प्रकारे कापून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. पूर्ण आंबा पण गोडच असेल, कारण की भरपूर पिकलेला आहे म्हणून. कलर पण खूप छान येईल.
तर वाटून घेतलं आहे, तर काढून घेतोय आपण. डायरेक्टली मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. बघू शकता कलर पण मस्त आलेला आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला त्यात काजू बदाम वगैरे टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता, ऑप्शनल आहेत. कारण आंब्याचा श्रीखंड असा प्लेनच असतो, त्यात काही ड्रायफ्रूट्स नसतात. बरेच वेळेला आम्ही आणलेला होतं पण आणि आम्ही घरी पण ट्राय केले, म्हणून आम्ही प्लेनच ठेवला आहे, त्यात काही टाकलं नाही आहे ड्रायफ्रूट्स वगैरे. पण तुम्हाला टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. तर इथे आता श्रीखंड आंब्याचा तर रेडी आहे. बघू शकता तुम्ही इथे मस्त असा फ्लेवर दिसून येतोय त्यात. पूर्ण आता काढून मी साईडला करून ठेवते. असं साईडला करून ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही याच्यात काजू बदाम वगैरे तुम्हाला टाकायचे असेल तुम्ही टाकू शकता. तर आता मस्त झालेला आहे आंब्याचा श्रीखंड इथे. आता आपण दुसरा श्रीखंड बनवतोय तो फणसाचा. तर इथे मी एवढासा बाजूला काढलेला श्रीखंड, त्यात आता आपल्याला फ्लेवर मिक्स करायचा आहे. तर इथे आता मी चॉपर घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी 2 फणसाचे गरे घेतलेले आहेत. ते एकदम असे कोरडेच आहेत, चिकट वगैरे नाही आहेत. तर कोरडेच फणसाचे गरे घ्यायचे आहेत. तर ह्यांना आपण वाटत नाही आहोत, त्यांचे आपण छोटे छोटे तुकडे करणार आहोत. असे काढून त्यांचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला मी दाखवते. असे तुकडे करून टाकायचे, कारण की फणसाला खूप असा वास असतो, त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो, त्याला वाटायची गरज नाही आहे. तुकडे पण असे श्रीखंड खाताना तुकडे असे तोंडाला लागतात, खूप छान लागतो. असे छोटे छोटे तुकडे आपण करून घेतोय. अशा प्रकारे सर्व फणसाचे तुकडे आपण करून घेतोय. जेवढे बारीक करता येतील तेवढे तुम्ही बारीक करू शकता. अशा प्रकारे इथे फणस चोप करून झालेला आहे, ज्याला आता आपण मिक्स करून घेतोय. अशा प्रकारे मिक्स करून घेते आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. फणस कापला आहे तर खूप वास सुटलेला आहे मस्त फणसाचा. असा मिक्स करून घ्यायचा आहे.
तर यात आपण फणस कापून टाकलेला आहे, छोटे छोटे तुकडे करून टाकले. यात तर ड्रायफ्रूटची काही गरज नाही आहे, तरी तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता, मला तर काही गरज वाटत नाही आहे. बघू शकता किती मस्त असे तुकडे त्यात उठून दिसत आहेत, खाण्यासाठी पण खूप छान लागतो, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे आता साईडला मी बाउलमध्ये काढून घेते. आपले श्रीखंड इथे दोन्ही रेडी झालेले आहेत, आंब्याचा आणि फणसाचे. बघू शकता किती मस्त असा दिसायला पण छान दिसतो आणि खायला पण खूपच छान लागतो. तर हे आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत सेट होण्यासाठी थोडं. बघू शकता तुम्ही किती छान असे श्रीखंड इथे रेडी झालेले आहेत. तर आता ह्यांना मी ठेवते फ्रीजमध्ये. श्रीखंडची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून मला नक्कीच कळवा. आणि तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय श्रीखंड. असं वाटतं की आता लगेच खावं, पण थोडं थंड करून खायला मजा येईल. आणि इथे फणसाचं श्रीखंड तुम्ही बघू शकता, असं वाटत नाही की घरी बनवलं आहे म्हणून, असं वाटतं की मार्केटमधनं आणलं आहे म्हणून. सेम टेस्ट तशीच येते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर श्रीखंडसोबत खायला पुरी तर हवीच ना. तर आता पुरी बनवायला घेते. तर आता पुरी बनवायला मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबात तुम्ही घेऊ शकता जेवढं तुम्हाला पाहिजे, घरात मेंबर असतील तेवढंच घेऊ शकता. तर इथे मी बराचसा असा पीठ घेतलेला आहे. तर इथे मी 2 पीठ मिक्स करणार आहे, गव्हाचा आणि मैद्याचा. तर पूर्ण गव्हाचा पीठ नाही, मी थोडासा मैदा पण त्यात टाकतेच जेव्हा आपण पुऱ्या करते तेव्हा. तिथे मी आता थोडासा मैदा घेते, जास्त नाही, एकच वाटी फक्त घेतला आहे, जास्तीत जास्त एकच वाटी एवढाच होता तेवढा घेतला आहे. त्यानंतर मी त्यात घालते थोडंसं मीठ, मीठ घालून घेते आणि मैदा, मीठ आणि गव्हाचं पीठ मिक्स करून घेता. मिक्स झाल्यानंतर मस्त पाणी टाकून जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं आहे मस्त. अशा प्रकारे मळून घेते. बघू शकता इथे आता मी पीठ तर मळलेलं आहे, त्यात आता टाकते थोडासा तेल, तेलात पण मळून घेते.
अशा प्रकारे मळून घ्यायचा आहे. नाही जास्त हार्ड, नाही जास्त सॉफ्ट, नॉर्मली मळला आहे. बघू शकता, जसं तुम्ही चपाती करायला मळता तसंच मळून घ्यायचं आहे. प्रत्येकाला वेगळं वेगळं पीठ मळून लागत असतो. काही जास्त पातळ करतात, काही जास्त हार्ड ठेवतात, त्या प्रमाणात तुम्ही करू शकता. असं मळून घेतला, मस्त असा गोळा तयार झालेला आहे पिठाचा. तर आता याला आपण 10 मिनिटासाठी ठेवून देतोय. मस्त हा फुगेल, एकदम सॉफ्ट होईल, म्हणून जरा हार्डच मळते, मग तो सॉफ्ट होतो. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी बोललेली मी एकदम हार्ड पीठ मळलेला, पण आता तो एकदम सॉफ्ट असं झालेला आहे, मस्त फुगलेला आहे पीठ. तर आता तुम्ही बघू शकता असे गोळे तयार करते मी छोटे छोटे. मी ग्लासमध्ये लवकर असे कापलेल्या पुऱ्या बनवत नाही, ते रिपीट रिपीट होऊन जातं, म्हणून मी असे डायरेक्टली गोळे बनवून करून घेते. छोटे मोठे असे होऊन जातात, पण ते करते. तर गोळे तर रेडी झाले, तेल पण मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता पुऱ्या लाटून घेते फटाफट, थोड्या थोड्या करून, थोड्या तळून, थोड्या लाटून, थोड्या तळून असं करून मी तळून घेते. अशा प्रकारे लाटून घेऊ शकता. पुरी थोडी जाडच ठेवायची, मीडियम साईजमध्ये, जास्त पातळ करायची नाही, नाहीतर त्या लाकडासारख्या कडक होतात. म्हणून पुरी थोडीशी अशी जाडच हवी. तर अशा प्रकारे जाड ठेवल्याने सर्व पुऱ्या मस्त अशा फुगल्या जातात. अशा फटाफट मी आता पुऱ्या लाटून घेते. बघू शकता तुम्ही, मी सर्व पुऱ्या अशा जाड आणि नाही एक साईजच्या माझ्या नसतातच, मी अशा छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या करून घेते. ग्लासमध्ये एक साईजसारख्या येतात, पण ते सारखं सारखं तेच रिपीट करत राहण्यापेक्षा मी असं करून घेते. टाईम असल्यावर आपण तसं करतो, पण टाईम नसल्यावर मी फटाफट अशाच पुऱ्या फटाफट लाटून घेते. तर इथे तेल मस्त गरम झालेलं आहे, पुरी पण छान अशी फुगलेली आहे. सर्व पुऱ्या आता अशाच फुगणार आहेत. एखाद पातळ वगैरे लाटली गेली असेल तर ती नाही फुगणार. तर अशाच आता आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत मस्त. बघू शकता अशा प्रकारे तेल अजून नीट गरम झालेलं नाहीये. सुरुवातीला अशाच होतील, नंतर मस्त फटाफट उकळल्या जातील. तर आता आपण काढून घेतोय. बघू शकता मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत पुऱ्या. आता सर्व पुऱ्या मी शिजवून घेते.
जसं तुम्हाला कलर हवा आहे तसं तुम्ही त्यात तसं शिजवू शकता. बघू शकता किती मस्त अशी दाबत राहिल्याने पण पुरी पटकन फुगली जाते. आरामात पण शिजवायचं, नाहीतर तेल अंगावर उडेल. तर इथे सर्व पुऱ्या माझ्या शिजून झालेल्या आहेत. पुऱ्यांचा डोंगर मी करून घेतलेला आहे इथे. तर आता आपण डिश लावूया आपली. तर इथे आता श्रीखंड पण मस्त सेट झालेला आहे. बघू शकता तुम्ही इथे किती छान असं सेट झालेला आहे. तर इथे श्रीखंड घेतलं आहे मँगोचा, सॉरी आंब्याचा, मँगो आंबा दोन्ही समजा एकत्र आहे, आंब्याचा आणि इथे फणसाचा. मस्त असं श्रीखंड सेट झालेला आहे. आता इथे त्याच्यासोबत पुरी मस्त अशी फुगलेली गरमागरम खायला रेडी आहे. दोन प्रकारचे श्रीखंड इथे, दोन फ्लेवरचे श्रीखंड इथे रेडी आहेत खाण्यासाठी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.